स्वदेशी न्यूज24, सामान्य जनतेचा आवाज.
पहिल्याच पावसात नळकांडी पूल खचला. कोठा येथील घटना, पालकमंत्र्यांकडे तक्रार. जिंतूर तालुक्यातील कोठा या गावातील सावळा नाईक तांड्याकडे जाणाऱ्या रस्त्यावरील नळकांडी पूल पूर्णतः खचल्यामुळे तो धोकादायक बनला आहे. भागातील दळणवळण बंद झाले असून शाळकरी मुलींना घेऊन जाणारी बस नादुरुस्त पुलामुळे बंद झाली आहे. परिणामी विद्यार्थिनींचे शैक्षणिक नुकसान होत आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्याकडे तक्रार दिली आहे. कोठागाव ते सावडा नाईक तांडा दरम्यान नदीवर सुमारे 30 वर्षापूर्वी बांधण्यात आलेला नळकांडी पूल गतवर्षीच्या पावसात खचला होता, परंतु त्याची डागडुजी करून तो वापरला जात होता. यावर्षी मागील आठवड्यात दोन वेळा अतिवृष्टी झाली. नदीला आलेल्या पुरामुळे या पुलाची अवस्था बिकट बनली आणि दुसऱ्या पुरात तर तो पूर्णतः खचला. सध्या या पुलावरून जाणे येणे जिकरीचे झाले आहे. हा पूल तात्काळ दुरुस्त करावा अशी मागणी गेल्या 5 वर्षापासून या भागातील ग्रामस्थांकडून केली जात आहे, परंतु अद्यापही पूल दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आलेले नाही. रस्त्याची ही दुर्दशा. कोठा पाटी ते कोठा गाव हा रस्ता पूर्णतः उखडला असून ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. हा रस्ता व पूल तात्काळ दुरुस्त करून द्यावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे.